ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या जिल्हा परिषदेच्या आढावा बैठकीत राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी प्रोटोकॉल न पाळल्याचा आरोप करत खंत व्यक्त केली. चार आमदारांच्या अनुपस्थितीवरही मिटकरांनी बैठकीत सवाल उपस्थित केला. अकोला जिल्हा परिषदेच्या आढावा बैठकीत आज एक वेगळीच राजकीय झलक पाहायला मिळाली. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी थेट जिल्हा प्रशासनावर नाराजी व्यक्त करत प्रोटोकॉल पाळला जात नसल्याचा आरोप केला. मिटकरी यांनी स्पष्ट केलं की जिल्हा परिषद प्रशासनाकडून त्यांना या बैठकीसाठी अधिकृत निमंत्रणच मिळालं नाही. त्यांनी ही बाब थेट मंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिली. यावरून जिल्हा प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तसेच मिटकरी यांनी बैठकीस चार आमदार अनुपस्थित असल्याचंही अधोरेखित केलं. विशेष म्हणजे या अनुपस्थित आमदारांमध्ये सत्ताधारी भाजपचे दोन आणि विरोधी पक्षांचे दोन आमदारांचा समावेश होता. या उपस्थितीवर त्यांनी बैठकीत नेमकी लोकप्रतिनिधींची भूमिका काय असा थेट सवाल उपस्थित केला. या बैठकीला भाजपचे स्थानिक पदाधिकारी मात्र हजर होते. यावरूनही मिटकरींनी नाराजी व्यक्त केली. मंत्री महोदयांनी आढावा बैठक घेताना पदाधिकारी कार्यकर्त्यांना सोबत आणू नये अशी सूचनाही त्यांनी बैठकीत दिली. या सर्व घडामोडींमुळे जिल्हा परिषदेतील प्रशासन आणि राजकीय कार्यपद्धतीवर पुन्हा एकदा चर्चा रंगली असून प्रोटोकॉलचा भंग हे केंद्रस्थानी ठरत आहे.
आमचं तेच म्हणणं आहे की ज्यावेळेस एखादे मंत्री सरकारी आढावा घेतात त्यावेळेस कुठल्याही पक्षाच्या लोकांनी जर डी पी सी वगळता कुठल्याही पक्षाच्या लोकांनी तिथे येऊ नये आणि आल्यानंतर तुम्ही वेळ घालवता, मग शेवटी प्रत्येक पक्षाला काही ना काही पदाधिकारी असतात, त्यामुळे कुठल्याच प्रकारचा डेकोरम पाळला गेलेला नाही आहे. आमदारांचा स्वागत सत्कार हा विषय पण मी बाजूला ठेवतो, पण अशा प्रकारे राजकीय हस्तक्षेप त्यामध्ये होणं म्हणजे सरकारच्या बाबतीत सुद्धा एक चुकीचा मेसेज जनतेमध्ये जाण्याचा तो प्रकार आहे.